तरी बघा, इकडं मुलीचे सगळे चुलते वगैरे येणाऱ्या पाहुण्यांच्या स्वागतासाठी उभे आहे. तर इकडे मुलीच्या हे बघा मध्ये बाप्पा आहे आणि इकडे मुलाचे सगळे आहे भाऊबंद वगैरे.
तर झाल्या तिन्ही सांजा हे गाणं ऑर्केस्ट्रावाले गात आहेत.
बघा, माझी पुतणी ही उषा आणि ही माझी मैत्रीण अर्चना, या पण लग्नाला आले. खूप स्वागत तुमचं.
मी गेटपासून शूटिंग करत आले. हे बघा, हे छान डेकोरेशन केलेलं आहे. नवरी नवरदेव जिथनं एंट्री करणार आहे तेपर्यंत. आणि आता भरपूर सारे लोक जमा झालेले आहे लग्नासाठी. इकडे महिला तर इकडे पुरुष मंडळी बसलेली आहे.
आता यानंतर या सुंदरशा गीतानंतर आपल्यासमोर एक त्या काळातील 70च्या शतकातील गीत महेंद्र कपूर आणि लता दिदी यांनी गायले.
ऑर्केस्ट्रावाले एकानंतर एक असे छान छान गीतं साजरं करताय आणि खूप सारी गर्दी झालेली आहे. तसंच स्क्रीनवर येणारे जाणारे लोक बघायला मिळत आहे. बघा, हा स्क्रीन आहे जो लॉन्समध्ये लावलेला आहे. हे पाहुणे खास आले, कोण आहे बघा. तर या आहे सिन्नरचे माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या पत्नी दीप्तीताई वाजे.
तर इकडे लोक जेवायला बसले, कारण लग्नाला वेळ होता, मग तोपर्यंत लोक जेवायला बसले. हे बघा, हे बघा, योगेश्वरी आणि शौर्या आणि आर्यन कुठे गेला बेटा?
आर्यन मागे तुमच्या.
हा का?
तर हा पिवळा शर्ट घातलेला आहे आर्यन.
नाही, एवढाच राहतो काय?
हा गणेश आहे नवरीचा मावशीचा मुलगा.
आम्ही आमच्या छोट्या छोट्या बाळांना जेवण.
हा, हे बघा, हे आपले व्ह्युअर्स आहे, सोनाली गोळे सर, हे रोहिणी. अरे बघा, पाचोरे साहेब जेवणाऱ्यांकडे लक्ष देत आहे मस्त पैकी. त्यांनी पण पिंक कलरचा शर्ट घातला, मी पिंक कलरची साडी घातली, त्यांनी पिंक कलरचा शर्ट घातलाय मस्त.
तर पाचोरे साहेब इकडे जेवणाऱ्यांकडे थांबल्यामुळं त्यांना गेटवर नाही थांबता आलं, कारण मग जेवणाऱ्यांकडे पण लक्ष दिलं गेलं पाहिजे ना.
तर आता पाचोरे साहेब आणि मी जेवणाऱ्यांकडे लक्ष देतोय. बघा पाचोरे साहेब तर मग जेवणाच्या पंक्तीकडे आले आणि आता आम्ही थोडंसं जेवणाऱ्यांकडे पण लक्ष देतोय. इकडे गीता आणि तिच्या मुली आणि तिचा भाऊ.
इथे पिल्लू म्हणजे श्रुती, रोहिणी आणि तेजस आणि गिरू हे पण आता आले आहे. ते नंतर आले, त्यांचा मेकअप बाकी होता. हे बा, पिल्लूने छान वांगी कलरचा घागरा घातला आहे.
इथे ऑर्केस्ट्रावाल्यांचे गाणे चालू आहे. ऑर्केस्ट्रामध्ये ही जी मुलगी आहे ती माझी भाचीच लागते, ऋषाली गोळेसर नाव आहे तिचं. नवरदेव यायला उशीर असल्यामुळे कोणी जेवण करतंय तर कोणी गप्पा मारत बसलंय. लग्न म्हटलं का सगळे नातेवाईक मित्रमंडळी भेटतात, मग त्यानिमित्तानेच भेटणं होतं. त्याच्यामुळे कोणी आपल्या नातेवाईकांशी गप्पा मारत बसलंय तर कोणी आपल्या लहान बाळांना सांभाळतंय. हे बघा, इकडे सुंदर डेकोरेशन केलेलं आहे स्टेजवर आणि इकडे स्क्रीनवर येणाऱ्या जाणाऱ्यांचे तसंच नवरी नवरदेवाचं प्रिवेडिंग चालू आहे. तर माझ्यासोबत इथे आहे क्यूट क्यूट आराध्या, ती माझी मोठी फॅन आहे आणि तिची मम्मी दीपाली. तर इथं स्क्रीनवर नवरी नवरदेवाचे हळदीचे फोटो तुम्हाला बघायला मिळत असतील. हे बघा, हे नवरी नवरदेवाचे हळदीचे फोटो आहे आणि इकडं सुंदर स्टेज आहे. आणि ही बघा पब्लिक, भरपूर पब्लिक आलेली आहे. तर लग्नाला खूप गर्दी झाली होती आणि एकंदरीत धूमधडाक्यात सानिकाचं लग्न झालं. बघा तर ह्या माझ्या पुतण्या आहे, सर्व माझ्या 6 पुतण्या एकंदरीत. आणि इकडे मागे सानिकाचा संसार आणि ही सानिकाच्या आईची काहीतरी आहेरांची गडबड चालू आहे. तर ऑर्केस्ट्रावाले मेरे सपनों की राणी कब आएगी तू हे गाणं गात आहेत. आणि नवरदेव जवळ आल्यामुळे बघा नवरदेवाचा वराड आता मंडपात म्हणजेच लॉन्समध्ये येत आहे. नवरदेवामागे तर भरपूर वराड होतं, येतोय हळूहळू मंडपात लॉन्सकडे. आणि आता नवरदेव लॉन्सच्या बाहेर आलाय, डीजे वाजतोय आणि पोरं नाचताय मस्तपैकी. जिसे देख मेरा दिल धड़का हे गाणं चालू आहे.
तर इथं घोडा आणि नवरदेव ओवाळत आहे. आमच्या मावस नवनंदबाई डॉक्टर सुजाता विधाते, त्यांना फुलचीर दिला होता आमच्या जाऊबाईंनी, तर त्यांनी घोडा ओवाळला आणि नवरदेवाकडनं साडी घेतली. त्यांनी नवरीला फुलशिराचं मिक्सर घेतलं होतं. इथे नवरदेव नवरीने लॉन्समध्ये प्रवेश केलेला आहे आणि खूप छान दिसत आहे दोघे पण.
सारखं पाठी मागे, ए बाळा थांब मागे. ए मागे थांब थांब ना बाहेर.
कहना चाहूँ भी तो तुमसे क्या कहूँ, तुमको पाया है तो जैसे खोया हूँ. कहना चाहूँ भी तो तुमसे क्या कहूँ, किसी ज़बान में भी
तर यानंतर स्क्रीनवर प्रीवेडिंग दाखवलं आहे, पण मी ते तुम्हाला सेपरेट दाखवलं, आता दाखवत नाही.
खूप सुंदर प्रिवेडिंग.
मंडनम मंडनानम तरुण तुलसीमाला कंदरम कंजनेत्रम सदैधवलासम विठ्ठलम चिंतयामी. चिरंजीव अजय वची सौका सानिका या उभयतांना शुभ आशीर्वाद देण्याकरता अक्षतारूपी आशीर्वाद देण्या आणि या दोघांच्याही आयुष्यामध्ये.
गेलेला.
आयुष्यात.
सावधान राजा भीमक रुक्मिणी नयनी नासम्या देई दे आता एक संपत्ती धनसंपदा बहु तुम्हा लाभो तै सद्गुणा साधो. देवता कुलदेवता शुभचिंतनम शुभं भवतु. सावधान. ग्रामदेवता शुभं तु शुभं भवतु. सावधान. उमामहेश्वर शिवन्तु शुभं भवतु. सावधान. लक्ष्मीनारायण देवता शुभं भवतु. शुभमंगल. सावधान. वराडी वाजंत्री एक चित्त सावधान.
आणि अशा प्रकारे अतिशय धुमधडाक्यात सानिकाचे लग्न झालं. लग्न लागल्यावर लगेचच ऑर्केस्ट्रावाल्यांनी मेहबूब मेरे हे गाणं गायला सुरुवात केली. लग्न लागल्यानंतर लगेचच सानिकाने नवरदेवाचं औक्षण केलं. अजून सानिकाच्या लग्नाचा बराच भाग बाकी आहे, तर तो पार्ट 3मध्ये बघा. तोपर्यंत बाय बाय.